नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. वैश्विक शक्ती, शिवशक्ती जिला आपण म्हणतो, अशा ह्या शिवशक्तीचा ध्यास मी गेल्या 25 वर्षापासून घेतलेला आहे. गेल्या 4 वर्षापासून मी माझ्यातर्फे meditation घेत असते, सकाळी 4:45ला आणि रात्री 9 वाजता. ह्या ध्यानासाठी कोणीही जॉईन करू शकतात. मला असे वाटते की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, की जे हे माझ्या रेकी ग्रँड मास्टर वासंती ताईंचे स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करत आहे. ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे प्रत्येकाला मिळू दे अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी मला भरभरून दत्तगुरू माऊलींचे, स्वामी समर्थांचे आशीर्वाद मिळत आहेत. वैश्विक शक्ती आणि तिचा अभ्यास, ज्याच्यामध्ये संबंध आहे तुमच्या शरीरामधले पंचतत्व. पंचतत्व तुमच्या शरीरामध्ये असलेल्या 7 चक्रांशी ज्यांचा संबंध आहे. पहिलं तत्व आहे पृथ्वी तत्व, जे मूलाधार चक्र म्हणजे तुमच्या शरीरामधलं पहिलं चक्र, अतिशय महत्त्वाचं चक्र, जे आहे तुमच्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ. त्याची अधिदेवता आहे श्री गणेशा. श्री गणेशांना स्मरण करून आपण जेव्हा या चक्रावर बीजमंत्र लमचं उच्चारण करतो त्यावेळेस तिथे कंपन तयार होऊन पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामध्ये जो अस्थिधातू आहे, त्याचबरोबर रक्तधातूमधला प्रत्येक घटक आणि आपले निर्णय सक्षम होण्यासाठी मदत व्हायला लागते. असा हे महत्त्वाचे असे हे चक्र, पहिलं चक्र मूलाधार चक्र, जे पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे. पृथ्वी ग्रहाचे आपण खूप आभार मानतो. त्यानंतरचं चक्र आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र, जे नाभीच्या 4 बोटं खाली आहे. या चक्राची अधिदेवता आहे ब्रह्मदेव आणि वरुण देवता, जे जलतत्वाशी संबंधित आहे. इथे आपण जलदेवतेचे आणि त्याचबरोबर ब्रह्मदेव वरुण देवतेचे आभार मानतो आणि त्याचबरोबर चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रहाचे पण आपण खूप आभार मानतो आणि त्याद्वारे इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करायला लागतो. शरीरातल्या विसर्जन क्रियेशी संबंधित असलेले विविध अवयव या चक्राशी संबंधित आहेत.
जेव्हा आपण ह्या चक्रावर बीजमंत्र वमचं उच्चारण करतो आणि रेकी घेतो तर त्यावेळेस तिथे कंपन तयार होऊन तिथल्या प्रत्येक अवयवाचे काम व्यवस्थित व्हायला लागते. जलतत्वाचे, चंद्रग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. चंद्रग्रह, चंद्र नाडी म्हणजे शरीरातली डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपण जो श्वास घेतो तो आहे चंद्रग्रहाशी, शीतलतेशी संबंधित, चंद्रस्वराशी संबंधित, जिला इडा नाडी पण म्हणतात. तर चंद्रग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात जेव्हा या चक्रावर आपण रेकी घेतो. शरीरातलं तिसरं चक्र आहे मणिपूर चक्र, ज्याचं स्थान आहे तुमच्या नाभीच्या चार बोटवरती, जे अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्नितत्व म्हणजे सूर्य नाडी, पिंगळा नाडी, जी उजव्या बाजूची नाकपुडी आहे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळते. आणि इथली अधिदेवता आहे ती आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे स्मरण करून जेव्हा या चक्रावर आपण रेकी घेतो बीजमंत्र रमद्वारे, त्यावेळेस तिथे कंपन तयार होऊन <clears throat> त्या चक्रामध्ये जर काही अडथळे असतील तर ते दूर होण्यासाठी मदत होते आणि तुम्हाला ह्या आयुष्यामध्ये मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची प्राप्ती होण्यासाठी ह्या चक्रावर तुम्ही साधना केली की तुम्हाला त्या गोष्टी मिळायला लागतात. तर असे तिसरे महत्त्वाचे चक्र जे सूर्यग्रहाशी संबंधित आहे, सूर्यग्रहाचे आपण खूप आभार मानतो. आणि शरीरातलं चौथं चक्र आहे ते आहे अनाहत चक्र, तुमच्या छातीच्या मध्यस्थानी, जे शिवशक्तीशी संबंधित आहे. त्याचबरोबर वायुतत्व, वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी, त्यांचे स्मरण करतो आपण, शिवशक्तीचे स्मरण करतो आणि त्याद्वारे शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू <coughs> ज्याचे आधिपत्य करत आहेत चिरंजीवी असलेले श्री हनुमानजी, त्यांचे जेव्हा आपण खूप आभार मानतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की शरीरामध्ये जो वायू तयार होतो त्या वायूचे संतुलन होते आणि त्याद्वारे आपलं रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित व्हायला लागते. प्रत्येक ऑर्गन आपला व्यवस्थित काम करायला लागतो.
आणि दुसऱ्यांबद्दल नेहमी सतत चांगल्या भावनाच आपल्या अंतरंगामध्ये यायला लागतात. तर अतिशय महत्त्वाचं असलेलं हे चक्र जे तुमच्या अंतरंगाशी संबंधित आहे, वायुतत्वरूपी श्री हनुमानजींचे आशीर्वाद तुम्हाला या रेकीद्वारे मिळायला लागतात. आणि याचं बीजाक्षर आहे ते यम आहे. जेव्हा यमवर तुम्ही उच्चारण करता यमचं आणि ह्या चक्रावर ध्यान करता, त्यावेळेस तुम्हाला श्री हनुमानजींचे, शिवशक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात. आणि शरीरातलं पाचवं चक्र आहे ते आहे विशुद्ध चक्र. कंठाच्या मध्यस्थानी त्याचं स्थान आहे आणि ते आहे आकाश तत्वाशी संबंधित. कंठाच्या मध्यस्थानी आपण विद्येची देवता देवी सरस्वतींना आपल्या कल्पनेमधनं बघतो, देवी सरस्वतींचे आपण स्मरण करतो आणि त्याद्वारे आकाश तत्वाप्रमाणे विविध विद्यांचं ज्ञान आपल्याला व्हायला लागतं आणि त्याद्वारे देवी सरस्वतींचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. आणि त्याचबरोबर विशुद्ध चक्र म्हणजे तुमच्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यात शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता. तुम्ही जे काही अन्न ग्रहण करता त्याची शुद्धता ह्या चक्रामध्येच होते. आणि तुमच्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र बघा, या पवित्र मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येतं की कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करू शकतो. मग त्याच्यामध्ये आले तुमचे नामस्मरण, मग विविध पुण्यकर्म जी तुमच्या कर्मेंद्रिय म्हणजे त्यातलं महत्त्वाचं कर्मेंद्रिय जे आहे तुमचे दोन्ही हात, ज्याद्वारे तुम्ही चांगल्या गोष्टी सगळ्या करू शकता. त्यामध्ये आपण सगळ्या इथल्या सूक्ष्म अवयवांचे खूप आभार मानतो बीजमंत्र हमद्वारे. आपल्या स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी हे चक्र अतिशय महत्त्वाचे आहे, ज्याला म्हणतात विशुद्ध चक्र. असं हे विशुद्ध चक्र खूप छान काम करायला लागतं जेव्हा तुम्ही या वैश्विक शक्तीचे आभार मानून बीजमंत्र हमचं उच्चारण करता. आणि त्यानंतरचं चक्र आहे जे आज्ञाचक्र आहे, जे तुमच्या भुवयांच्या बरोबर मध्यस्थानी आहे. तुमच्या भविष्यामधल्या कल्पना त्यांना तुम्ही बळकटी देता आणि तुमच्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले हे चक्र.
आज्ञाचक्र जे संबंधित आहे तुमच्या गुरूंशी पण, रेकी गुरूंचे तुम्ही खूप आभार मानता आणि त्याचबरोबर आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्रीपाद श्री वल्लभ गुरु, नरसिंह सरस्वती महाराज, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ, जेव्हा यांचे आपण प्रत्येक क्षणाला आभार मानतो त्याद्वारे आपल्याला भरभरून त्यांचा आशीर्वाद मिळायला लागतात, त्यांची कृपा आपल्याला आपल्यावर व्हायला लागते. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, त्याचबरोबर इथला बीजमंत्र आहे तो आहे ओम. जेव्हा सातत्याने तुम्ही ओमचं उच्चारण करता त्याद्वारे कंपन तयार होऊन तुमच्या आज्ञाचक्राला भरभरून ऊर्जा मिळायला लागते आणि इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी यांना ऊर्जा मिळते. तर असे हे महत्त्वाचे चक्र आज्ञाचक्र. आणि त्यानंतरचं चक्र आहे सातवं चक्र, ते आहे तुमचं सहस्त्रहार चक्र, टाळूच्या मध्यस्थानी किंवा टाळूच्या किंचित थोडंसं वर आपण म्हणू शकतो, जे आहे सहस्त्रहार चक्र. वैश्विक शक्तीला आपण जेव्हा आवाहन करतो तेव्हा आपण कल्पनेमधनं मानतो की सहस्त्रहार चक्र हे परमतत्वाशी संबंधित आहे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होतो आणि इथून आपल्याला त्या वैश्विक शक्तीचा प्रवेश आतमध्ये जाणवतो, आपल्या शरीरामध्ये ती येते. त्याचबरोबर आपल्या श्वासामार्फत ती आतमध्ये येते, त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश होतो. आणि अशी ही वैश्विक शक्ती जी ब्रह्मांडीय विविध शक्तींशी संबंधित आहे. सहस्त्रहार चक्र हे आहे अध्यात्माशी संबंधित. दुसऱ्यांना मदत करणे, सतत चांगली कर्म करणे, या भावना आपल्या जास्तीत जास्त जागृत व्हायला लागतात. अतिशय महत्त्वाचे असलेले हे सहस्त्रहार चक्र, जिथून जेव्हा तुम्ही वैश्विक शक्तीची दीक्षा घेता तर तुमची तुमच्या गुरूंची सेवा किंवा विविध प्रकारची आध्यात्मिक सेवा तुमच्याकडनं व्हायला लागते. अतिशय महत्त्वाचे असलेले सहस्त्रहार चक्र, पंचतत्व आणि त्याचा असलेला संबंध आपल्या शरीराशी. पंचतत्व तर तुमची सक्षम व्हायलाच लागतात. सहस्त्रहार चक्राचा बीजमंत्र पण ओमच आहे. जेव्हा सातत्याने तुम्ही ओम म्हणता, ओम रूपी नाद ब्रह्माचे तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात.
पंचतत्वाबरोबर पंचकोश. पंचकोश म्हणजे पहिला आहे तुमचा अन्नमय कोश. अन्नमय कोश म्हणजे जे शरीर तुम्हाला हे दिसतंय, ज्या प्रकारचं तुम्ही अन्न खाताय त्याप्रमाणे हे शरीर तयार होते. फिजिकल बॉडी ज्याला आपण म्हणतो तो आहे तुमचा अन्नमय कोश. त्याच्या आतमध्ये आहे तुमचा प्राणमय कोश. म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही आहार ग्रहण करता, म्हणजे तुम्ही जास्त ऊर्जा देणारे पदार्थ खाल्ले किंवा ज्याला आपण ऑर्गॅनिक फूड म्हणतो, नॅचरल फॉर्ममध्ये सगळे सॅलड्स, फ्रूट्स जे तुम्ही ग्रहण करता, ज्याच्याने तुमची प्राणशक्ती भरभरून व्हायला लागते, तो आहे तुमचा प्राणमय कोश. म्हणजे भरभरून प्राण, तुम्हाला प्राणवायू जाणवतो. आणि तिसरं कोश आहे तो आहे मनोमय कोश. मनोमय कोश हा संबंधित आहे तुमच्या अंतर्मनामध्ये उठणारे विविध भाव. ज्या प्रकारे तुम्ही अन्न ग्रहण करता, सात्विक अन्न ग्रहण करता, त्याप्रमाणे तसे भाव तुमच्या अंतरंगामध्ये यायला लागतात. जो आहे तुमचा मनोमय कोश. सातत्याने दुसऱ्यांसाठी चांगलं करण्याची भावना, त्यावेळेस म्हणायचं आहे की माझा मनोमय कोश खूप छान काम करत आहे. असे आपल्या मनोमय कोशाशी संबंधित आहारशास्त्र पण आहे. म्हणून खूप विचारपूर्वक आहार ग्रहण करा की ज्याद्वारे तुमचे मन त्याप्रमाणे तयार होते. दया भावना आणि प्रेम भावना, प्रत्येकाबद्दल सतत चांगल्या भावना, हे चक्र जागृतीमुळे शक्य होते, ह्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने शक्य होते. असा आहे आपला मनोमय कोश. आणि मग चौथा कोश आहे तो आहे विज्ञानमय कोश. जेव्हा आपण सतत चांगले विचार करत असतो आणि ह्या शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात, त्यावेळेस आपला विज्ञानमय कोश जागृत होतो. विज्ञानमय कोश सतत नवीन काहीतरी शिकण्याची आपली ओढ, ग्रहणशक्ती आपली वाढायला लागते. पंचतत्वांना अजून कशा प्रकारे सक्षम करू शकतो, स्वरविज्ञान, मग विविध प्रकारचे संगीत किंवा विविध कला यांच्यामध्ये वाढ व्हायला लागते. तुम्हाला कार्यक्षमतेमध्ये तुमच्या वाढ व्हायला लागते. विविध प्रकारच्या शास्त्रांचे तुम्हाला ज्ञान व्हायला लागते. तर तसेच विविध प्रकारचे स्तोत्र, त्यांचे महत्त्व, विविध धार्मिक ग्रंथ, मग त्यांच्यामध्ये असलेले प्रभावी स्तोत्र, त्यांचे सातत्याने वाचन, ध्यान धारणा ही जास्तीत जास्त आपल्याला व्हायला लागते. कुठलीही गोष्ट करताना कधी, कुठल्या वेळी आणि कशा प्रकारे ती साध्य करायची याचे ज्ञान आपल्याला व्हायला लागते आणि ती कशा प्रकारे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल याचे पण आपल्याला ज्ञान व्हायला लागते. असा आहे हा विज्ञानमय कोश. माझ्या आधीच्या कोशांबद्दलचे जे काही व्हिडिओ आहेत, पहिला कोश जो मी सांगितला की अन्नमय कोश, मग प्राणमय कोश, मनोमय कोश, इथपर्यंत मी व्हिडिओ बनवलेले होते. पण मला लक्षात आलं की विज्ञानमय कोश हा अफाट आहे. जवळपास 1 वर्षाने मी हा व्हिडिओ करते पुढचा पंचकोशांमधला विज्ञानमय कोशाचा, कारण विविध प्रकारचे ज्ञान मला प्राप्त होत आहे. भगवद्गीता महान ग्रंथ, जवळपास 1.5 वर्षापर्यंत ऑनलाईन मी गीतेचा माझा अभ्यास परमेश्वराने करून घेतला. एकादशीचे महत्त्व मला पटले आणि त्याद्वारे परमेश्वराचीच कृपा म्हणून सातत्याने जवळपास 1.5 वर्षापासून माझ्याकडनं एकादशी उपवास व्रत पण होत आहे. मला जाणवतंय की माझी आंतरिक शक्ती खूप वाढलेली आहे. भगवंताचे आशीर्वाद मला भरभरून जाणवत आहेत. त्याचबरोबर नक्षत्र पारायण, श्रीपाद श्रीवल्लभांचे नक्षत्र पारायण जे माझे सातत्याने सुरू आहे, ज्या नक्षत्रावर श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला होता, तसे ते चक्राकार असलेले नक्षत्र पारायण माझे सुरू आहे. दत्तगुरू माऊली माझ्याकडनं ती सेवा करून घेत आहेत. कलियुगामधला प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, त्यांचे विलोभनीय असे रूप जे पिठापूर स्थानी त्यांच्या जन्मगावी तिथे आहे. 1320 साली ज्यांचा जन्म झाला, 1350 साली त्यांनी त्यांचा आपला अवतार संपवला. त्यांच्या विविध लीला या 30 वर्षातल्या हे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. दत्तगुरूंचे कलियुगामधले प्रथम अवतार, त्यांचे मला भरभरून आशीर्वाद जाणवत आहेत. आणि असा हा सुंदर अशी ही पोथी ज्याच्यामध्ये आहे विविध चक्रांचे, त्याच्यामध्ये त्यांनी लिहून ठेवले की प्रत्येक चक्र त्याचा असलेला तत्वांशी संबंध, विविध प्रकारचे ज्ञान ह्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या पोथीमध्ये आहे. पहिल्यांदा वाचून आपल्याला ती लक्षात येत नाही, पण जेव्हा सातत्याने आपण पारायण करतो तेव्हा लक्षात येतं.
की किती दैवी शक्तींची किती विविध रूपे आहेत, देवींचे किती रूपं आहेत. मग शरीरशास्त्र, मग प्रत्येक नक्षत्र, त्या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींचा संबंध, विविध जे देवांचे अवतार आहे त्यांचे कुठल्या नक्षत्रावर त्यांचा जन्म झाला त्याचा संबंध, शिवमहिमा, असे विविध रुद्राक्ष महिमा, असे विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला त्या पोथीमधनं व्हायला लागतं. आणि त्याचबरोबर या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने मला अजून विविध प्रकारचे ज्ञान प्राप्त होत आहे, ज्याचा अभ्यास माझा सुरू आहे. स्वरविज्ञानचा अभ्यास मी करत आहे. त्याचबरोबर सातत्याने माझा योग, त्याचा पण अभ्यास सुरू आहे. तर मी म्हणते की साक्षात मला जाणवत आहेत ह्या वैश्विक शक्तिरूपी या ब्रह्मांडीय शक्तीतली ऊर्जा. ब्रह्ममुहूर्त सातत्याने मी 4:45ला घेतेच, माझ्याकडनं एक सेवा म्हणून मी घेते रोज सकाळी 4:45ला, त्याला कोणीही जॉईन करू शकतात. आणि रोज रात्री 9 वाजता असते, तर तुम्ही कधीही जॉईन करू शकता. या व्हिडिओमध्ये मी खाली लिंक टाकून ठेवते. ज्यांना कोणाला या शक्तीबद्दल ओढ आहे त्यांनी नक्की जॉईन करा. शनिवार रविवार सोडून सहसा रोज मी म्हणते हा वैश्विक रूपी शक्तीचा यज्ञ मी प्रारंभ केलेला आहे, तर नक्की तुम्ही याला जॉईन करू शकता. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल तुम्ही नक्की हे आशीर्वाद आपल्या घरी घेऊन या. आणि मग बघा ती वैश्विक शक्ती कसं तुम्हाला प्रत्येक गोष्टीत तुमच्या आयुष्यामध्ये जाणवायला लागते. अध्यात्माच्या स्वरूपात तुमची कार्यक्षमता वाढायला लागते, त्या स्वरूपात तुम्हाला जाणवायला लागतात. या सुंदर जीवनामध्ये तुम्हाला विविध अनुभव यायला लागतात. तर असे हे विविध शास्त्रांचे ज्ञान जे मला प्राप्त झाले आहे विज्ञानमय कोशाद्वारे, आणि त्याच्यानंतरचा जो कोश आहे तो आनंदमय कोश. बघा, ज्योती स्वरूपात असलेला आपला पवित्र आत्मा, हे शरीर नश्वर आहे पण आत्मा चिरंजीवी आहे. तर ह्या ज्योती स्वरूपातल्या आत्म्याला आनंद मिळतो. बघा, कोणाला कशातनं आनंद, कोणाला वेगळ्या गोष्टीतनं. जसा मला आनंद मिळतो की मी जेव्हा विविध धार्मिक स्थळांना भेटी देते, आणि मला खूप छान वाटतं जेव्हा मी त्या त्या स्थळांचे, जेव्हा तिथल्या पवित्र स्थानांचे जेव्हा आशीर्वाद घेते, दत्तगुरू माऊलींचे, महालक्ष्मी आईंचे, आणि मला सतत त्या ठिकाणी जावंसं वाटतं. तर ही माझी अध्यात्माची ओढ आणि तो आहे माझा आनंदमय कोश. जेव्हा मी ध्यान जप करत असते तो असतो माझा आनंदमय कोश. जेव्हा आपल्या लोकांमध्ये मी असते तो पण असतो माझा आनंदमय कोश. आणि माझ्याद्वारे हे ध्यानाचे, रेकीच्या ध्यानाचे, त्याचे महत्त्व पटवून देण्याचे जेव्हा मी सातत्याने प्रयत्न करत असते आणि त्या प्रयत्नाद्वारे मला तुम्ही जी सगळी लोकं भरभरून तुमचा प्रतिसाद देत असता, माझ्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट टाकत असता, तो आहे माझा आनंदमय कोश. असेच तुमचे प्रेम ह्या वैश्विक शक्तीवर राहू द्या, माझ्यावर राहू द्या. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद माझ्याद्वारे सतत सगळ्यांना मिळत राहू दे आणि ह्या शक्तीचे महत्त्व सगळ्यांना पटू दे. दत्तगुरू माऊलींची ज्यांना इच्छा आहे की त्यांना पण सेवा करायची आहे श्रीपाद श्रीवल्लभांची, तर नक्की ते मला, मी माझा गुगल मीटवरच लिंक मी टाकून ठेवते, तुम्ही जॉईन झाला तर मी तुम्हाला नंबर देते, त्यातनं तुम्ही दत्तगुरू माऊलींना पण तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्की रेकीच्या ध्यानाला नक्की तुम्ही जॉईन करा. गुगल मीटची लिंक टाकलेलीच आहे. उद्या जरी शनिवार असला तरी उद्या रेकीचे ध्यान होणार आहे दुपारी 2 वाजता. भेटूया उद्या आपण दुपारी 2 वाजता. वर्ल्ड meditation डे उद्या आहे. आणि बघा, या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळवण्यासाठी नक्की तुम्ही या ध्यानामध्ये सहभागी व्हा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.